नमस्कार, NAGARIKSHASTRA NEWS मध्ये आपलं स्वागत आहे. आज आपल्या सोबत आहेत आमदार शंकर भाऊ मांडेकर. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या सर्व उमेदवारांच्या प्रचारासाठी ते या ठिकाणी प्रभाग क्रमांक चौतीस मध्ये आलेले आहेत. भाऊ, काय सांगाल आपण अ, कशासाठी या ठिकाणी आलेला?
आम्ही तर या ठिकाणी खऱ्या अर्थानं राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी आणि शरदचंद्रजी पवार साहेब गट या माध्यमातून आमच्या चार उमेदवारांना या ठिकाणी पक्षाची उमेदवारी मिळालेली आहे. सर्वांनाच माहीत आहे की महानगरपालिकेचं या ठिकाणी निवडणूक जाहीर झाली आणि उमेदवार आता शेवटच्या टप्प्यात प्रचार करत आहेत. त्यांना पाठिंबा देण्यासाठी आमच्या भोर, राजगड, मुळशीतील जे आमचे सहकारी या भागात राहतात त्यांना पाठिंबा देण्यासाठी आम्ही या ठिकाणी सर्वजण उपस्थित राहिलेलो आहोत.
भोरचं आपण मैदान मारलेलं आहे, पुणे महानगरपालिकेचं मैदान मारण्यासाठी काय आपण यंत्रणा राबवली?
हो, आम्ही जे पक्षाने उमेदवार दिलेले आहेत त्यांना निवडून आणण्यासाठी आम्ही सर्व भोर, राजगड आणि मुळशी यातील जी जनता आहे, जे आपले उमेदवार आहेत त्यांच्या मागे उभं राहून त्यांना विजयी करण्यासाठी पूर संपूर्ण ताकदीने या ठिकाणी उतरलेलो आहे.
अ, दादा, आपण बघतोय दररोज आपण दादा आणि तिकडचे महेश दादा यांच्यामध्ये जे काही वाकयुद्ध चालू आहे, तर त्याबाबत आपल्याला काय वाटतं?
खरं तर आता अजितदादा खूप मोठे नेते आहेत, आता महेशदादाही थोडे ठीक आहे, त्यांच्या भागातले ते नेते असतील, परंतु शेवट त्यांची भूमिका आहे, त्यांनी काय बोलावं, पण प्रत्येकाने ठरवलं पाहिजे आपण कोणाबद्दल बोलतोय, काय बोलतोय, ज्या त्याचा विषय आहे.
धन्यवाद. NAGARIKSHASTRA NEWS साठी ज्ञानेश्वरांना दळवी, पुणे. तुम्ही बोलताय.